ओम नमो भगवते वासुदेवाय. तर आपण श्रीमद भागवत महापुराण पाहत आहोत आणि त्यातील हा आपला आठवा स्कंद. आठव्या स्कंदातील अध्याय 21वा. 21व्या अध्यायामध्ये आपण बलीचे बंधन पाहणार आहोत. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, भगवंताच्या चरणांच्या नख चंद्राच्या कांतीने सत्यलोकांचे तेज फिके पडलेले पाहून त्या तेजाने व्याप्त ब्रह्मदेव, मरीची इत्यादी ऋषी, सनंदन इत्यादी नैष्ठिक ब्रह्मचारी व योगी यांच्यासह भगवंताच्या चरणकमलाला सामोरे आले. वेद, उपवेद, नियम, यम, तर्क, इतिहास, वेदांगे आणि पुराण संहिता तसेच ज्या लोकांनी योगरूप वायूने ज्ञानाग्नी प्रज्वलित करून कर्ममळ भस्म करून टाकला ते महात्मे याच चरणकमलांच्या स्मरणाच्या महिम्याने जे सर्वजण कर्माच्या द्वारा व्याप्त न होणाऱ्या सत्यलोकात पोहोचले होते, अशा सर्वांनी भगवंताच्या चरणांना वंदन केले. भगवंताच्या नाभी कमळापासून उत्पन्न झालेल्या पवित्र कीर्ती ब्रह्मदेवांनी स्वतः भगवंताच्या वर आलेल्या चरणांचे अर्घ्य पद्यादिकांनी पूजन केले आणि भक्तिभावाने त्यांची स्तुती केली. परीक्षिता, ब्रह्मदेवाच्या कमंडलूतील तेच पाणी विश्वरूप भगवंताचे चरण धुतल्याने पवित्र झाल्यामुळेच गंगारूपाने आकाशमार्गाने पृथ्वीवर उतरून तिन्ही लोकांना पवित्र करते. ही गंगा म्हणजे भगवंताची मूर्तिमती उज्ज्वल कीर्तीच होय. जेव्हा भगवंतांनी आपले स्वरूप काहीसे लहान केले तेव्हा ब्रह्मदेवादी लोकपालांनी आपल्या अनुयायांसहित अत्यंत आदरपूर्वक आपले स्वामी असलेल्या भगवंतांना अनेक प्रकारच्या भेटी अर्पण केल्या. त्या लोकांनी पाणी, भेटवस्तू, पुष्पमाला, दिव्य सुगंधयुक्त उटी, सुगंधित धूप, दीप, लह्या, अक्षता, फळे, अंकुर, भगवंतांचा महिमा आणि प्रभावाने युक्त अशी स्तोत्रे, जय जयकार, नृत्य, वाद्य, गाणी, शंख, नाद आणि दुदुंबीच्या शब्दांनी भगवंताचे पूजन केले. त्यावेळी ऋक्षराज जांबवानाने मनोवेगाने धावत जाऊन सर्व दिशांमध्ये ढोल वाजवून भगवंताच्या विजयोत्सवाची घोषणा केली. दैत्यांनी पाहिले की 3 पावले जमीन मागण्याचा बहाणा करून वामनाने यज्ञ करणाऱ्या आपल्या महाराजांची सगळी पृथ्वीच बळकावली. त्यामुळे अत्यंत चिडून जाऊन ते म्हणू लागले, अरे हा सामान्य ब्राह्मण नाही, हा सर्वात श्रेष्ठ मायव असा विष्णू आहे. ब्राह्मणांच्या रूपात लपून राहून हा देवाचे काम करू इच्छितो. जेव्हा आमच्या स्वामींनी यज्ञदीक्षा घेऊन कोणालाही दंड करणे सोडून दिले तेव्हा या शत्रूने ब्रह्मचर्याचा वेश धारण करून अगोदर विनंती केली आणि नंतर मात्र आमचे सर्वस्व हिरावून घेतले.
आमचे स्वामी नेहमीच सत्यनिष्ठ आहेत. शिवाय यज्ञामध्ये दीक्षित आहेत. तसेच ते ब्रह्मभक्त असून दयाळू आहेत, म्हणून ते कधी खोटे बोलू शकत नाहीत. अशा परिस्थितीत या शत्रूला मारणे हाच आमचा धर्म आहे. त्यामुळे आपल्या स्वामींची सेवा केल्यासारखेच आहे. असा विचार करून बलीच्या सेवक असुरांनी आपापली शस्त्रे उचलली. परीक्षिता, बलीची इच्छा नसताना सुद्धा ते सर्वजण अतिशय संतापाने त्रिशूल पट्टे घेऊन वामनांना मारण्यासाठी त्यांच्यावर तुटून पडले. परीक्षिता, जेव्हा भगवंताच्या पार्षदांनी पाहिले की दैत्यांचे सेनापती आक्रमण करण्यासाठी धावून येत आहेत, तेव्हा तुच्छतेने हसून त्यांनी आपली शस्त्रे उचलली आणि त्यांना रोखून धरले. नंद, सुनंद, जय, विजय, प्रबल, बल, कुमुद, कुमुदाक्ष, विश्वक्सेन, गरुड, जयंत, श्रुतदेव, पुष्पदंत आणि सात्वत हे 10-10 हजार हत्तीचे बळ असणारे पार्षद असुरांच्या सैन्याचा संहार करू लागले. ते पार्षद आपल्या सैनिकांना मारीत आहेत आणि तेही संतापलेले आहेत असे पाहून बलीने शुक्राचार्यांनी दिलेला शाप आठवून त्यांना युद्धापासून परावृत्त केले. त्यांनी विप्रचित्ती राहून नेमी या दैत्यांना संबोधित म्हटले, माझे म्हणणे ऐका, लढाई करू नका, परत फिरा. आम्हाला ही वेळ अनुकूल नाही. दैत्यांनो, जो काळ सर्व प्राण्यांना सुख आणि दुःख देण्यास समर्थ असतो, त्याला आपल्या प्रयत्नांनी दाबून टाकणे माणसाच्या शक्तीच्या बाहेरचे काम आहे. जो अगोदर आमची उन्नती आणि देवतांची अवनती याला कारणीभूत झाला होता, तोच भगवान काल आता त्यांची उन्नती आणि आमच्या अवनतीला कारण होत आहे. बळ, मंत्री, बुद्धी, तटबंदी, मंत्र, औषधी आणि साम इत्यादी उपाय यांपैकी कशानेही माणूस काळावर विजय मिळवू शकत नाही. जेव्हा दैव अनुकूल होते तेव्हा तुम्ही या देवांना अनेक वेळा जिंकले होते, पण आज तेच युद्धामध्ये आमच्यावर विजय मिळवून गर्जना करीत आहेत. दैव अनुकूल झाले तर आम्ही सुद्धा यांना जिंकू. म्हणून आमच्या कार्यसिद्धीला अनुकूल अशा वेळेची वाट पहा. श्री शुक म्हणतात, परीक्षिता, आपल्या स्वामींचे म्हणणे ऐकून भगवंताच्या पार्षदाकडून पराभूत झालेले दानव आणि दैत्यसेनापती रसातळाला निघून गेले. ते गेल्यावर भगवंताच्या मनातील गोष्ट जाणून पक्षीराज गरुडाने वरुणाच्या पाशांनी बलीला बांधले. त्यावेळी त्यांच्या अश्वमेध यज्ञामध्ये सोमपान होणार होते. जेव्हा सर्व शक्तिमान भगवान विष्णूंनी बलीला अशा प्रकारे बांधविले तेव्हा पृथ्वी, आकाश आणि सर्व दिशांमध्ये हाहाकार उडाला. जरी वरुणाच्या पाशाने बली बांधला गेला होता, जरी त्याची संपत्ती गेली होती, तरीसुद्धा त्याची बुद्धी स्थिर होती आणि लोक त्याच्या उदार यशाचे गायन करीत होते. परीक्षिता, त्यावेळी भगवान बलीला म्हणाले, हे असुरा, तू मला 3 पावले जमीन दिली होतीस. 2 पावलांनी मी सर्वस्व त्रैलोक्य व्यापले. आता तिसरे पाऊल ठेवण्याची व्यवस्था कर. जिथपर्यंत सूर्याची किरणे पोहोचतात तिथपर्यंत नक्षत्रे आणि चंद्राची किरणे पोहोचतात आणि जिथपर्यंत ढग जाऊन वर्षाव करतात तिथपर्यंतची सगळी पृथ्वी तुझ्या आधिपत्याखाली होती. तुझ्या देखतच मी माझ्या एका पावलाने भूलोक, शरीराने आकाश व दिशा आणि दुसऱ्या पावलाने स्वर्लोक व्यापला आहे. अशा प्रकारे तुझे सर्वस्व माझे झाले आहे. तू जी प्रतिज्ञा केली होतीस ती पुरी न केल्याकारणाने आता तुला नरकात जाऊन राहावे लागेल. तुझ्या गुरुची तर या बाबतीत संमती आहेच, म्हणून आता तू नरकात प्रवेश कर. जो याचकाला देण्याची प्रतिज्ञा करून नंतर नाकारतो आणि अशा प्रकारे त्याला फसवतो त्याचे सर्व मनोरथ व्यर्थ होतात. स्वर्गाची गोष्ट तर दूरच, पण त्याला नरकात पाडावे लागते. मी मोठा संपत्तिमान आहे या गोष्टीचा तुला फार गर्व होता. तू मला देतो म्हणून सांगून फसवलेस. असे खोटे बोलण्याचे फळ म्हणून तू काही वर्षपर्यंत नरक यातना भोग. अध्याय 21वा समाप्त.